लैंगिक छळाच्या तक्रारी महिलांनी स्थानिक तक्रार समितीकडे सादर करावे, असे आवाहन जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी भंडारा यांनी केले आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013 अंतर्गत जिल्ह्याअंतर्गत प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने यामध्ये कार्यरत ज्या शासकीय, निमशासकीय, खाजगी कंपनी, महामंडळे इत्यादी कार्यालयात जेथे 10पेक्षा कमी कर्मचारी आहेत किंवा जेथे नियुक्त प्राधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी आहेत, अशा कार्यालयातील लैंगिक छळाच्या तक्रारी महिला स्थानिक तक्रार समिती भंडारा यांच्याकडे करू शकतात. अशा तक्रारी स्वीकारण्याकरिता जिल्ह्यातील निवासी उपजिल्हाधिकारी यांनी ग्रामीण किंवा आदिवासी क्षेत्रासाठी प्रत्येक गट तहसीलमध्ये आणि नागरी क्षेत्रातील प्रभाग आणि नगरपालिकामध्ये एका समन्वय अधिकाऱ्यांची निवड करण्याबाबतची तरतूद आहे. त्यान्वये भंडारा जिल्ह्यामध्ये लैंगिक छळाच्या तक्रारी स्वीकारण्याकरिता कायद्याच्या कलम 6(2) अन्वये जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयीन आदेश अन्वये भंडारा जिल्ह्यामध्ये तहसील क्षेत्राकरिता तहसीलदार सर्व तालुके यांना, गट क्षेत्राकरिता बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्व तालुके, नगरपरिषद नगरपंचायत क्षेत्राकरिता मुख्याधिकारी सर्व नगरपरिषद, तर नगरपरिषद भंडारा येथील प्रभाग स्तरावर कर सहाय्यक नगरपरिषद भंडारा यांना, तसेच आदिवासी क्षेत्राकरिता प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प भंडारा यांना लैंगिक छळाच्या तक्रारी स्वीकारण्याकरिता नोडल अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तरी तक्रारकर्त्यांनी स्थानिक तक्रार समितीकडे सादर करावयाच्या लैंगिक छळाच्या तक्रारी संबंधित नोडल अधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. यांच्यामार्फत सदरच्या तक्रारी स्थानिक तक्रार समिती भंडारा यांच्याकडे कार्यवाहीस्तव वर्ग करण्यात येतील. तसेच पीडित महिला या ऑनलाईन सी बॉक्स प्रणालीद्वारे देखील त्यांच्या लैंगिक छळाच्या तक्रारी स्थानिक तक्रार समितीकडे सादर करू शकतात, असे आवाहन जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी भंडारा यांनी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 3:30 वाजता केले आहे.